रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने परभणी येथील संविधान विटंबना घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात मोर्चा परभणी येथील संविधान विटंबना घटनेच्या निषेधार्थ सोलापुरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष राजा सर्वदे यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मोटरसायकल मोर्चा काढून तीव्र निषेध नोंदवण्यात आला सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून निघालेला हा मोर्चा सिद्धेश्वर मंदिर पासपोर्ट कार्यालय सिद्धेश्वर प्रशालेमागे जिल्हा परिषदेच्या पुरम गेट समोर आला या ठिकाणी पक्षाच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष अतुल नागटिळक यांनी याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान संपूर्ण देशाचे असताना त्या संविधानाच्या रक्षणासाठी केवळ आंबेडकर समाजात रस्त्यावर उतरतो हे दुर्दैव आहे असे सांगतानाच घटनेची तात्काळ चौकशी करून संबंधित आरोपींना शिक्षा व्हावी अन्यथा रिपाई यापेक्षा तीव्र आंदोलन करेल असा इशारा दिला सोलापुरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त जिल्हा परिषदेच्या समोर लावण्यात आल्याचे पाहायला मिळाले ش هماره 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 سوکر سورون ش هماره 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 بابا سلام پرتاستا Jesus قرباني جتنه ذا تیر نيشه دکار اسو دکار اسو دکار اسو دکار اسو قرباني جتنه چی چوکشي झाली पाहिजे झाली पाहिजे झाली पाहिजे قرباني جتنه چی چوکشي झाली पाहिजे झाली पाहिजे झाली पाहिजे وی پبلیکن پارتي پندياکتا

सोलापूर जिल्हा परिषद पुनम गेट समोर परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी निदर्शने करण्यात येत आहे केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध जिल्ह्यांमध्ये तालुक्यामध्ये निदर्शनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे आज सोलापूर शहरामध्ये संपूर्ण निदर्शनाचा कार्यक्रम हन्मान्य महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही घेत आहोत परभणमध्ये झालेली जी घटना आहे त्या घटनेचा रिपोर्ट पार्टीच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध करतो या भारत देशामध्ये जवळजवळ दीडशे कोटींचा हा भारत लोकसंख्येचा देश असताना ज्यावेळेस संविधानाची विटंबना होते वारंवार त्यावेळेस फक्त आंबेडकरी समाजच या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावरती उतरतो हे अतिशय खेयजनक बाब या ठिकाणी आम्हाला व्यक्त करावीशी वाटते कारण भारतीय संविधान हे संपूर्ण देशाला करणार आहे असं एक संविधान लोकशाहीचा आधारभूत असे केंद्रबिंदू असणारं संविधान आहे परंतु ज्या ठिकाणी राजकारण येतं ज्या ठिकाणी लोक निवडणुका लागतात त्या निवडणुकामध्ये फक्त संविधानाला समोर ठेवून राजकारण केले जातं मात्र इलेक्शन संपल्यानंतर ज्यावेळेस संविधानाला जोपासण्याची वेळ येते तेव्हाच मात्र सत्ताधारी असू दे किंवा विरोधक पक्ष असू सर्व या बाहेर पडलेले दिसतात आणि फक्त आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरताना संविधानाच्या समर्थनामध्ये उतरताना दिसत आहे या अगोदरी आंबेडकरी समाज संविधानाचं संरक्षण करत आलेलं आणि यापुढे आंबेडकर समाज कायम या संविधानाच्या समर्थनात आणि समाजाच्या संरक्षणासाठी उतरत राहील आदरणीय रामदासजी आठवले साहेब आणि राजा बसवे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वारंवार आंदोलन आणि मोर्चे होत आलेले यापुढे तीव्र आंदोलन मोर्चे निवेदन होतच राहतील त्यामुळे परभणी मध्ये जो आमचा बंधू आहे जो शहीद झालेला आहे त्याला आम्ही या ठिकाणी भाऊ राणे श्रद्धांजली वाली आणि याची चौकशी सफल व्हावी अशी आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत आणि याच्या या निदर्शनामध्ये आम्ही सर्व जाहीर निश्चित करत आहोत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा